Sangli Wangikar plot येथे बहिणीला आणि भाच्याला शिवीगाळ करणाऱ्या तरुणास जाब विचारल्याने रागातून दगडाने दोघांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही शनिवार दिनांक वीस डिसेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी किसन रामचंद्र पवार वय वर्षे चौतीस राहणार वांगीकर प्लॉट वडर कॉलनी यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या रुपेश मुळके उर्फ पिल्लू राहणार वडर कॉलनी SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की संशयित रुपेश मुळके उर्फ पिल्लू हा शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी किसन पवार यांच्या बहिणीच्या घराच्या बाहेर आला होता. त्याने बहिणीला आणि तिचा मुलगा अभिषेक यास शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. हा प्रकार निदर्शनास येताच फिर्यादी किसन पवार आणि त्यांचा भाऊ बापू या दोघांनी संशयित रुपेश याला शिवीगाळ न करण्याविषयी सांगितले. याचा राग आल्याने संशयित रुपेश यांनी रस्त्यावर पडलेला दगड उचलून किसन पवार यांच्या डोळ्याच्या वर मारून जखमी केले. भांडण सोडवण्यासाठी बापू आला असता त्याला दगडाने गुडघ्यावर मारून जखमी केले. उपस्थितांनी उपचारार्थ दोघांनाही रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी संशयित रुपेश मुळके याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.